पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका स्वर्गीय मुग्धा गुरुनाथ लोंढे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त रविवारी पनवेलमधील विरूपाक्ष मंगल कार्यालय येथे रक्तदान आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी स्वर्गीय मुग्धा लोंढे सेवा प्रतिष्ठान या संस्थेच्या लोगोचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आमदार ठाकूर म्हणाले, आपण वर्षभर वेगवेगळ्या उपक्रमांना आणि कार्यक्रमांना उपस्थित राहतो. अनेक कार्यक्रम सेवा भावनेतून राबवले जातात, मात्र हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. याप्रसंगी आपण सगळेजण भावूक होतो. मुग्धाताईंचे अचानक जाणे हे आजही आपल्यासाठी वेदनादायी आहे. त्यांच्या स्मृती पुढे जागवत असताना त्या नेहमीच सर्वांना मदतीचा हात देत असत आणि याच सेवाभावातून या स्वर्गीय सौ मुग्धा लोंढे सेवा प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुढे सांगितले की या प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात येणारे समाज उपयोगी उपक्रम आणि कार्यक्रम वर्षभर लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, हीच खरी श्रद्धांजली ठरेल. या कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चारुशिला खरत, माजी महापौर कविता चौतमल, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते नंदू पटवर्धन, पनवेल शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, दिनेश खानावकर, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, राजश्री वावेकर, डॉक्टर सुरेखा मोहकर, सारिका भगत, राजू सोनी, महिला मोर्चाच्या पनवेल शहराध्यक्षा रुचिता लोंढे, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, अमित ओझे, चिन्मय समेळ, प्रतीक बहिरा, स्वप्नील ठाकूर, गुरुनाथ लोंढे, केदार भगत, संजय जैन यांच्यासह विविध सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान आणि आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अनेकांनी स्वर्गीय मुग्धा लोंढे यांच्या सामाजिक कार्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी रक्तदान केले. समाजकारणाच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या सेवाभावाचे स्मरण या निमित्ताने करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान अमित ओझे यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. हा उपक्रम युवानाथ ढोल पथक पनवेल, कच्छ युवक संघ पनवेल आणि कन्या आरोग्य मंदिर पनवेल यांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडला.
खरं तर आपण सर्वच जण वेगवेगळ्या पद्धतीनं वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असतो. त्याच्यामध्ये अनेक कार्यक्रम हे सेवेशी संदर्भात असतात, सेवाभावाशी संदर्भात असतात. पण हा कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा असा एक कार्यक्रम आहे की ज्याच्या माध्यमातून आज या कार्यक्रमाशी जोडले गेलेले सगळे मंडळी हे एका टप्प्यावरती इथं येऊन भावूक होत असतात. खरं तर आपल्या प्रत्येकाला मुग्धाताईंचं अचानकपणानं जाणं हे अजूनही या ठिकाणी आपल्या सर्वांच्यासाठीच मला असं वाटतं की वेदनादायी आहे आणि त्यातून त्यांच्या स्मृती पुढे चालवत असताना, जागवत असताना त्या स्मृतींच्या आधारे जो त्यांचा सेवाभाव होता, परस्परांना मदत करण्याची प्रवृत्ती होती, ही पुढे गेली पाहिजे या भावनेतून या सेवा प्रतिष्ठान आणि या सेवा प्रतिष्ठानच्या लोगोचंही आज या ठिकाणी अनावरण होत आहे. या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू असलेलं कार्य हे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं हे मला वाटतं आज उपस्थित असणाऱ्या मंचावरच्या आणि समोरच्या आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. आणि या भावनेतूनच आपण सारी मंडळी आजपर्यंत काम करत आलेला आहात. मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांनाच यासाठी मनापासून धन्यवाद देईन. कच्छ युवक संघाचं विशेषत्वानं अभिनंदन करेन. 100रावं रक्तदान शिबिर पनवेलमधलं आपलं, आणि मला असं वाटतं की देशभरामधली संख्या ती आता हजारांच्याही पुढे असावी, कारण वर्षाला 3 किमान रक्तदान शिबिर आपण 4 का वर्षाला 3 रक्तदान शिबिर आपण किमान घेत आहे. त्या अर्थी देशभरामध्ये कच्छ युवक संघानं या बाबतीमध्ये विश्वविक्रमच केलेला असेल, कारण त्याच्यात ते सातत्य आहे. हे सातत्य मला असं वाटतं की अनेक संस्थांना प्रेरणा देणारं असं आहे. वेगवेगळ्या संस्था आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जोडल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये MGM blood bank असेल, श्री साई ब्लड बँक असेल किंवा अन्य शुश्रूषा आणि अनेक वेगवेगळ्या पद्धतीची हॉस्पिटल्स जोडली गेलेली आहेत. मी या सगळ्यांनाच या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो. खरं तर 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर राष्ट्रनायक ते राष्ट्रपिता असा आपण एक कार्यक्रम साजरा केला की ज्याच्यामध्ये सेवेच्या माध्यमातून लोकांच्याकडे केंद्र सरकार गेलं, राज्य सरकार गेलं, भारतीय जनता पार्टीपासून अनेक राजकीय सामाजिक संस्था लोकांपर्यंत पोहोचल्या, केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आज देखील या ठिकाणी येणाऱ्यांना या सगळ्या सुविधांची, योजनांची माहिती व्हावी आणि त्या आधारे ज्यांच्यापर्यंत हे पोहोचवणं खरं आवश्यक आहे त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचावी, त्याचा प्रयत्न आपण सारी मंडळी निश्चितपणाने मिळून करूया. आज आपण या ठिकाणी उपस्थित राहत असताना या लोगोचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. स्वर्गीय मुग्धाताईंच्या फोटोसहित असलेला हा लोगो आपल्याला सातत्यानं लोकांच्यासाठी काम करत राहण्याची प्रेरणा देत राहील आणि जनहितासाठी काम करत असताना आपल्याकडून जे जे शक्य आहे ते आपण समाजाला देत राहिलं पाहिजे, त्याची प्रेरणा हा लोगो आपल्या सर्वांना सातत्यानं देत राहणार आहे. इदं नमः राष्ट्राय स्वाहा असं म्हणत पुढं काम करणाऱ्या मुग्धाताई यांचा हा वारसा घेऊन रुचिता असेल किंवा आपण सर्व मंडळी हे सातत्यानं काम करत राहूया, इतकं या निमित्तानं सांगतो. आणि या प्रतिष्ठानच्या सर्व कार्याला आम्हा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आपली जी स्वर्गीय सौ मुग्धा गुरुनाथ लोंढे सेवा प्रतिष्ठान ही जी संस्था आहे, गेली आपण 6 वर्ष विविध सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेऊन विविध पद्धतीनं आईला श्रद्धांजली द्यायचा छोटा का होईना आपण प्रयत्न करत असतो. आणि आज आपण ही संस्था रजिस्टर केल्यानंतर आम्ही आज इथे आपण लोगोचं अनावरण केलं आहे. तर सर्वांचा धन्यवाद. आणि विविध उपक्रमातून संस्थेमार्फत आणि ओझे आणि लोंढे कुटुंबियांसहित आम्ही सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेऊ आणि लोकसेवेची जी काही आईने सुरू केलेली धुरा जी आहे ते सांभाळण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.